भारतीय अवकाश भरारीच्या स्वप्नांना गरुड झेप मिळवून देणारी नायिका म्हणजे कल्पना चावला, पहिली भारतीय महिला अंतराळवीर. अवकाश संशोधनासारख्या क्षेत्रात सुद्धा भारतीय महिला कुठेही कमी नाहीत. त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून तितक्याच सक्षमतेने आणि प्रभावीपणे काम करू शकतात, हे जागतिक पातळीवर सिद्ध करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारी अंतराळ यात्री म्हणजे कल्पना चावला. कल्पनाने आपले पहिले अंतराळ उड्डाण STS-87 Columbia या अवकाशयानामधून 19 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 1997 एवढ्या कालावधीकरिता केले.
T minus 10, 9, 8, 7, 6. Start. 5, 3, 2, 1, and liftoff of Space Shuttle Columbia on a mission combining science and the practical aspects of space.
Roll program, Houston. Roger roll, Columbia.
Houston now controlling. Roll maneuver complete. Columbia now in a heads down, wings level position, headed to a 150 nautical mile orbit.
या मोहिमेत अंतराळामध्ये भारहीनता म्हणजे झिरो ग्रॅव्हिटी कोणत्या प्रकारे भौतिक क्रियांना प्रभावित करते या विषयाचे, तसेच सूर्याच्या बाह्य वातावरणीय प्रतलांचे निरीक्षण यावर भर दिला होता. ही मोहीम अवकाशात 376 तास आणि 34 मिनिटे राहिली, तर अवकाशयानाने पृथ्वीभोवती 252 वेळा परिभ्रमण केले. कल्पना चावलाचे दुसरे व अंतिम उड्डाण 16 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2003 या 16 दिवसांच्या कालावधीतले. ही मोहीम विज्ञान आणि संशोधनाला समर्पित होती. यामध्ये 80 यशस्वी परीक्षणे केली गेली. मात्र या मोहिमेचा दुःखद अंत झाला. 1 फेब्रुवारी 2003 रोजी कोलंबिया अवकाशयान परतीच्या मार्गावर असताना जमिनीवर उतरण्याच्या 16 मिनिटे आधी अवकाशयानात बिघाड झाल्यामुळे पेटले व दुर्घटनाग्रस्त झाले. त्यात कल्पनासहित 7 अंतराळवीरांचा मृत्यू झाला. कल्पना दोन्ही मोहिमात एकूण 30 दिवस 14 तास आणि 54 मिनिटे अंतराळात होती. कल्पना चावला यांना मरणोत्तर Congressional Space Medal of Honor, the NASA Space Flight Medal आणि नासा डिस्टिंग्विश सर्व्हिस मेडल या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. हरियाणा शासनाने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुरुक्षेत्र येथे कल्पना चावला स्मारक तारका मंडळ उभारले आहे. भारताचे नाव विश्वात गाजविणाऱ्या या रणरागिणीला विनम्र अभिवादन. आजचा आपला प्रश्न देखील अंतराळाबद्दलच आहे. चला तर मग ऐकूया आजचा आपला नवीन प्रश्न आमच्या घरातल्याच दोस्तासोबत.
नमस्कार, माझे नाव कैवल्य Milind Shirodkar. माझा असा प्रश्न आहे, Spaceship पृथ्वीवर परत कसे येते?
अंतराळवीर म्हणजेच ॲस्ट्रॉनॉट. ॲस्ट्रॉनॉट ज्या यानातून अंतराळात जातात त्याला Spacecraft किंवा Spaceship असे म्हटले जाते. रॉकेट आणि Spacecraft या दोन वेगवेगळ्या संकल्पना आहेत, हे लक्षात घ्या. रॉकेट म्हणजे असे साधन जे न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाच्या आधारे पृथ्वीवरून अंतराळात झेपावते. तसेच रॉकेट आपल्यासोबत Spacecraftही नेण्यास सक्षम असते. तर Spacecraft म्हणजे असे यान ज्यात बसून अंतराळवीर space मध्ये म्हणजे अंतराळात जाऊ शकतात. अंतराळातील संशोधन हे दोन प्रकारे केले जाते. त्यातील पहिला प्रकार म्हणजे सॅटेलाइट किंवा रोबोटला अंतराळात पाठवतात. सॅटेलाइट म्हणजेच कृत्रिम उपग्रह. कृत्रिम उपग्रह आणि रोबोट अंतराळात राहून आपले काम करतात. त्यांना पृथ्वीवरती परत आणण्याची गरज नसते. या सॅटेलाइटला अंतराळात नेण्यासाठी रॉकेटचा वापर केला जातो. या रॉकेटच्या चारही बाजूंना बूस्टर रॉकेट्स जोडलेले असतात, जे सॅटेलाइटला पृथ्वीपासून वर नेऊन अंतराळापर्यंत पोहोचविण्यास मदत करतात. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणापलीकडे जाऊन हळूहळू हे रॉकेट वेगवेगळ्या भागांमध्ये विखुरले जाते. सर्वात शेवटी केवळ सॅटेलाइट शिल्लक राहते, जे अंतराळातील आपल्या नियोजित कक्षेत जाऊन स्थिरावते. अवकाश संशोधनासाठीच्या दुसऱ्या प्रकारामध्ये अंतराळवीर Spacecraftमध्ये बसून अंतराळात जातात. या Spacecraftची किंवा स्पेस शटलची रचना ही विमानासारखीच असते. यामध्ये ॲस्ट्रॉनॉटसाठी राहण्याची, खाण्यापिण्याची, झोपण्याची इत्यादी सर्व सोय असते. Spacecraftच्या पुढील भागात त्याची कंट्रोल सिस्टीम असते, ज्याद्वारे अंतराळवीर Spacecraftला कंट्रोल करू शकतात. या Spacecraftला अवकाशात खूप अंतर जायचे असल्याने साहजिकच खूप इंधनाची गरज असते. त्यामुळे या Spacecraftला एक मोठा गॅस टँक जोडलेला असतो. या एक्सटर्नल टँकद्वारे Spacecraftच्या तीन मुख्य इंजिनांसाठी इंधन पुरवले जाते. पण हा गॅस टँक देखील अवकाशात पोहोचण्यासाठी पुरेसा नसतो. म्हणून या Spacecraftला दोन बूस्टर रॉकेट्स जोडलेले असतात, ज्यांना सॉलिड रॉकेट बूस्टर्स म्हणजे SRBs असे म्हणतात. या सॉलिड रॉकेट बूस्टर्समध्ये सॉलिड रॉकेट फ्युएल भरलेले असते. एकदा का यातील इंधनाचे ज्वलन सुरू केले की ते बंद मात्र करता येत नाही. या एक्सटर्नल टँकच्या आतमध्ये दोन छोटे टँक्स असतात. यातील एकात लिक्विड हायड्रोजन आणि दुसऱ्यात लिक्विड ऑक्सिजन भरलेला असतो. बूस्टर रॉकेट्स म्हणजे SRBs हे Spacecraftला पृथ्वीपासून उंच वर नेण्यास मदत करतात आणि जेव्हा बूस्टर रॉकेट्समधील इंधन संपते, म्हणजे साधारणतः लिफ्ट ऑफ पासून 2 ते 3 मिनिटांनंतर हे दोन्ही SRBs मुख्य Spacecraftपासून वेगळे होतात आणि एखाद्या महासागरात त्यांचे सॉफ्ट लँडिंग होते. त्यानंतर बोटीच्या सहाय्याने ती रॉकेट्स शोधून काढली जातात आणि त्याचा पुनर्वापर केला जातो. SRBs वेगळे झाल्यानंतर Spacecraftची तीन इंजिने ही एक्सटर्नल टँकच्या सहाय्याने पुढील प्रवास करू लागतात. त्यानंतर हळूहळू एक्सटर्नल टँकमधील इंधन देखील संपू लागते आणि Spacecraft हलके होऊ लागते आणि त्यामुळे त्याचा स्पीड देखील वाढतो.
साधारणतः 8 मिनिटे आणि 30 सेकंदानंतर मुख्य इंजिन बंद केले जाते. यालाच मेन इंजिन कट ऑफ म्हणजेच मिको असे म्हणतात. यावेळी एक्सटर्नल टँक हे Spacecraft पासून वेगळे केले जाते, जे वातावरणातच जळून नष्ट होते. आता पुढील प्रवासासाठी 3 मेन इंजिन वापरू शकत नाहीत, कारण त्यांना इंधन पुरवणारा एक्सटर्नल टँकच सोबत नसतो. यावेळी 2 OMS rocket मोटर्सचा वापर केला जातो, ज्यातील प्रत्येक स्वतंत्रपणे एक एक फ्युएल टँक असते. या OMS rocket मोटर्सद्वारे Spacecraftचा पुढील प्रवास सुरू होतो आणि त्याद्वारे ते आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचते. यावेळी त्याचा वेग हा जवळपास 28,000 किलोमीटर प्रति तास एवढा प्रचंड असतो. Spacecraft आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचल्यानंतर त्याचे खरे कार्य सुरू होते, ते म्हणजे उपग्रह मुक्त करणे, स्पेसवॉक किंवा इंटरनॅशनल space सेंटरला भेट देणे. अवकाशातील आपले संशोधनपर कार्य आटोपल्यानंतर आता वेळ येते पृथ्वीवर परत येण्याची. आता तुम्ही विचार कराल की पृथ्वीवरून अंतराळात जाताना तर या Spacecraft सोबत 2 बूस्टर रॉकेट्स आणि एक एक्सटर्नल फ्युएल टँक होते, पण आता त्यातील काहीच शिल्लक नाही. मग हे एकटे Spacecraft पृथ्वीवर परत कसे येणार? चला तर मग जाणून घेऊया Spacecraft पृथ्वीवर परत कसे येते. Spacecraft पृथ्वीवर परत येण्यासाठी पृथ्वीभोवती कक्षेमध्ये फिरत फिरत आपले पृथ्वीपासूनचे अंतर कमी करत असते आणि हळूहळू ते पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करू लागते. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताना Spacecraft जमिनीला समांतर न राहता थोडे वरच्या दिशेने झुकलेले राहते, कारण पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताना Spacecraftला वातावरणासोबत घर्षणाचा तसेच हवेच्या दाबाचा सामना करावा लागतो. या हवेच्या दाबामुळे आणि घर्षणामुळे Spacecraft जळून नष्ट होण्याची शक्यता असते. या घर्षण बलाद्वारे निर्माण होणाऱ्या उष्णतेचा परिणाम टाळण्यासाठी या Spacecraftच्या खालच्या बाजूने उष्णतारोधक अशा पदार्थाचे संरक्षक कवच असते. Spacecraft जेव्हा वातावरणात प्रवेश करते त्यावेळी घर्षण बलामुळे तेथील तापमान जवळपास 1600 डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकते आणि या प्रचंड उष्णतेमुळे निर्माण होणारा धोका टाळण्यासाठीच उष्णतारोधक अशी ढाल वापरलेली असते, जी कार्बन कार्बन कंपोजिट म्हणजे कार्बन कार्बन संमिश्रापासून बनविलेली असते. जसजसे हे Spacecraft पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या जवळ येते तसतसे ते पृथ्वीच्या पृष्ठभागाला समांतर होऊ लागते आणि त्यानंतर एखाद्या विमानाप्रमाणेच विमानतळावरच लँडिंग करते. एखाद्या विमानाप्रमाणेच Spacecraftला सुद्धा चाके असतात, जी लँडिंगच्या वेळी ओपन होतात आणि लँडिंगची क्रिया सुरू होते.
परंतु यावेळी अजून एका अडचणीचा सामना करावा लागतो, ती म्हणजे प्रचंड वेग. विमानाच्या तुलनेत स्पेसक्राफ्टचा वेग लँडिंगच्या वेळी प्रचंड असतो. या वेगावर नियंत्रण मिळवण्यासाठी ज्यावेळी Spacecraft रनवेवर लँडिंग करत असते त्यावेळी या स्पेसक्राफ्टच्या पाठीमागे एक पॅराशूट उघडले जाते, जे स्पेसक्राफ्टचा वेग नियंत्रित करते आणि अशा प्रकारे Spacecraft सुखरूपपणे लँडिंग करू शकते. हे Spacecraft रियुजेबल असते, म्हणजे याचा पुन्हा वापर करता येतो. त्याला पुन्हा अंतराळात पाठवण्यासाठी परत एकदा 2 बूस्टर रॉकेट आणि एक मेन इंजिन रॉकेट जोडले जाते. आता तुमच्या मनात एक प्रश्न नक्की आला असेल की या स्पेसक्राफ्टमध्ये एवढे इंधन येते कुठून की ते अंतराळात एवढा वेळ प्रवास करून देखील पृथ्वीवर परत येऊ शकेल? तर याचे उत्तर आहे international space station. International space स्टेशनवर पृथ्वीवरून वेळोवेळी अंतराळवीरांसाठी अन्नपदार्थ, यंत्रसामग्री आणि इंधन पाठवले जाते आणि तेथूनच अंतराळवीर हे सामान मिळवतात. आजची विज्ञानकथा आपणास आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन विज्ञानकथा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया आणि मते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.